राज ठाकरेंच्या आरक्षणाबाबतच्या वक्तव्यानंतर Dharashiv मध्ये तीव्र पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. मराठा आंदोलकांनी Raj Thackeray थांबलेल्या हॉटेलमध्ये काल राडा केला आणि त्यानंतर आज राज ठाकरेंनी Dharashiv मध्ये 4 विधानसभा मतदारसंघांचा तासाभरात आढावा घेतलाय. पदाधिकाऱ्यांसोबत एक तासात त्यांनी बैठकी उरकलेल्या आहेत आणि त्यामुळे Raj Thackeray यांनी Dharashiv दौरा आटोपता घेतल्याची चर्चा सुरू आहे. Raj Thackeray त्यानंतर लातूरमध्ये दाखल झाले. तर आपण पाहतोय Dharashiv मध्ये Raj Thackeray यांनी एका तासात 4 मतदारसंघांचा आढावा घेतलेला आहे आणि भेटी घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर लगेचच ते लातूरमध्ये दाखल झालेत. काल आपण पाहिलं मराठा आंदोलक ज्या ठिकाणी Raj Thackeray थांबलेले होते त्या हॉटेलमध्ये घुसले आणि त्यांनी राडा केला होता, कारण Raj Thackeray यांनी मराठा आरक्षणाबाबत एक वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर मात्र आता Raj Thackeray यांनी Dharashiv मधून लगेचच काढता पाय घेतला.
Zee 24 taas.